हा माझा उजवा हात, हा माझा डावा हात. दोन्ही हाताची बोटे दहा, दोन्ही हाताची बोटे दहा. हा माझा अंगठा, ही माझी तर्जनी, ही माझी मध्यमा, ही माझी अनामिका, ही माझी करंगळी. अंगठ्याला अंगठा, तर्जनीला तर्जनी, मध्यमाला मध्यमा, अनामिकेला अनामिका, करंगळीला करंगळी. हा झाला नमस्कार. पहिला नमस्कार निसर्गाला, दुसरा नमस्कार आई वडिलांना, तिसरा नमस्कार गुरुजनांना, चौथा नमस्कार सर्वांना. ठीक आहे. म्हणजे हे कुठलं गाणं झालं आपलं? नमस्काराचं गाणं. आणि नमस्कारानं चमत्कार बाळानं घडत असतो. ठीक आहे. हा नमस्कार कोणाकोणाला करायला सांगितलेला आहे? पहिला नमस्कार सांगितलेला आहे निसर्गाला, कारण निसर्ग हाच आपला गुरु आहे. ज्या वेळेला निसर्गाच्या सानिध्यात जाल त्यावेळेला हा निसर्ग तुम्हाला भरपूर शिकवणार आहे. आणि निसर्ग आहे म्हणून आपण जिवंत आहोत. त्या निसर्गामुळेच आपल्याला आवश्यक असणारा प्राणवायू, ऑक्सिजन वायू मिळत असतो. म्हणून पहिला नमस्कार निसर्गाला, ज्यांनी आपल्याला हे जग दाखवलं, जे आपल्यासाठी अपार कष्ट करतात ते आई वडील हे देखील आपले गुरु आहेत. त्यांनाही आपण काय केलं पाहिजे? दुसरा नमस्कार केला पाहिजे. तिसरा नमस्कार गुरुजनांना. गुरु आपल्याला हे मार्गदर्शक असतात, आपल्या भविष्याचं आयुष्याचं सार्थक करणार असतात, ते वेगवेगळे मार्ग दाखवत असतात. म्हणजे एकंदरीत हे तिसरा गुरु कोण आहे? गुरुजन आहे. आणि चौथा समाजाकडूनही आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं, म्हणून तो देखील एक प्रकारचा गुरुच आहे. म्हणून चौथा नमस्कार आपण समाजाला घालणार आहोत. समाजापासूनच आपण लहानाचं मोठं होणार आहे अनेकांच्या सोबती संगतीमध्ये. तर हे झालं नमस्काराचं गाणं. मग आईवडिलांना किती विद्यार्थी नमस्कार घालतात? बघा बरं, नमस्कार घालणारा कोण विद्यार्थी आहे का? रोज आईवडिलांना नमस्कार करतात? अरे वा. हालचाली होतात, जो काय काम करतो आपण त्याला व्यायाम म्हटलेला आहे. पण व्यायामामध्ये विशिष्ट लय असावी लागते, विशिष्ट पद्धत असावी लागते.
तर उपाशी पोटी ज्या काय हालचाली करतो त्याला व्यायाम म्हटलं जातं. आणि जेवणानंतर जे काय आपण काम करतो, श्रम करतो, काय हालचाली करतो त्याला श्रम म्हटलेलं आहे, कष्ट म्हटलेलं आहे. व्यायाम आणि कष्ट श्रम याच्यामध्ये बाळांनो फरक आहे. ठीक आहे. मग आता काहीतरी आपण हालचाली करूया. मी तुमच्यासाठी उपाशी आलेला आहे. तुम्ही बहुतेक चहा चपाती हलवून आलेला असणार, खाल्ले ना? हा, तरी म्हणजे चेहरा असं काय दिसायला लागले यार. हा बाळांनो, आपण टेन्शन घ्यायचं नाही, थोडं हसत खेळत आपण हे करायचं. आता आपले सांधे, सकाळी उठलं, ह्याला जाऊन आलं की पहिले आपले सांधे काय करायचे आहेत, मोकळे करून घ्यायचे आहेत. मोकळे करून म्हणजे त्यांना हिंडाय फिरायला पाठवायचं नाही. म्हणजे पाणी कुठं आहे? पाणी भरा आणि मग पाणी पोटामध्ये ढकला. अजून एकदा दाखवा काय हे करायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो जाता जाता. हा ठीक आहे, तुमच्या लक्षात आलं असेल नसेल तरी पण मी सांगतो. मी पहा दाताच्या दवाखान्यामध्ये मला व्हिडिओ जरा करण्याची सवय आहे. ओंकार दाताचा दवाखाना आपल्या आष्ट्यामध्ये आहे, तिथे गेलो होतो, माझी ट्रीटमेंट सुरू होती. तर ह्या लाळीमध्ये नव्वद टक्के पाणी असतं बाळा आणि दहा टक्के आरोग्याचे औषधी गुणधर्म असणारे पदार्थ असतात. आता जर का आपण ही पाणी एक पंधरा सेकंद तोंडामध्ये धरलं आणि चूळ भरून आत ढकललं तर त्या पाण्यामध्ये आपल्या शरीरातील आवश्यक असणारे औषधी गुणधर्म आपल्या पोटामध्ये जातात आणि त्यामुळं आपलं शरीर निरोगी राहतं बाळांनो. लक्षात आलं? इतकं बारीक सारीक जर का बघायला गेलं तर हे पाण्याचं मेडिटेशन आहे आणि पाणी हे बसूनच प्यायचं आहे. आता समजा उभा राहून पाणी प्यायला तर ते पाणी सुपरमध्ये खाली जातं, कुठेही पोटामध्ये वगैरे असं थांबत नाही. ते जर का बसून पाणी पिला तर काय होतं बाळांनो, तुम्हाची टाच दुखी. आजकाल लोकांच्या तक्रार आहेत, माझी टाच दुखती, मला मळमळतंय, मला काय होतंय. तर हे जर का पाणी व्यवस्थित प्याला तर ह्या गोष्टी तुमच्या होणार नाहीत बाळांनो. तर व्यवस्थित पाणी प्या, शक्यतो पाणी वरून पिण्याची सवय करा, तोंड लावू नका. आणि तुम्हाला दिलेलं पाणी हे दुसऱ्यांना जर द्यायचं असेल तर आपण तोंड लावायचं नाही. काय होतं माहिती आहे का, जास्त कोण्यानं बाळांनो ह्या ठिकाणी आपलं फेस वगैरे आलेला असतो आणि तीच जर का भांडं आपण तोंडाला लावलं तर ते आपले जंतू त्या भांड्याला चिकटतात, ते दुसऱ्याच्या पोटात जातात, मग संसर्ग अशा पद्धतीनं होत जातो. म्हणून दुसऱ्यालाही सांगायचं आणि आपणही सांगायचं. पहा, तुम्ही कधीतरी टाय महाबळेश्वरला सहलीला गेला असाल, टायगर पॉईंटला, तर तिथं अगदी छोटा ग्लास असतो, एक घोटच पाणी असतं, पण तिथं जर का तोंड लावलं ना त्यातला माणूस खार दिशी थोबाड देतो.
का? पाणी हे जीवन आहे, ओतायचे नाही. तर पाण्याचा काटकसरीने वापर करा. जाता जाता आता तुमचं शरीर अवघडलेलं आहे, माझं बी अवघडलेलं आहे. आता आपण सांध्यांच्या हालचाली करणार आहोत. कशाला?